तुम्हाला चेअरमन आम्ही एक व्यवस्थित सांगितलेले तुमचे मा हा, बोला.
काय होतं ऐका ना ते बिचारे आपल्या चेरमन डेअरी फार्मचं नाव आप- त्यांचे आणि माझ्या जवळजवळ दहा वर्षाचे संबंध आहे. आणि तिने माझं ते आपलं चेरमन डेअरी फार्मचं नाव ऐकून ते विश्वासाने माझ्याकडे आले. त्या विश्वासाला आपल्याला त्यांना तडा न जाऊन देता आज आपण सात म्हशीचा त्यांना एकाच वेळेस सात म्हशी द्यायच्यात आपल्याला.
चेअरमन साहेब एकशे बर एक क्वालिटी देतो मी तुम्हाला मी एक हे तुम्हाला एकदम रीत सर हात दिला.
एक पट्टीचा एक सरळ एक पट्टीच्या एकाच पट्टीच्या भावानी म्हशी द्यायच्या एकच पट्टीच्या भावानी त्याच्यात बोलायचं नाही आणि काहीच नाही साहेब इकडे हे.
बोला. बोला. साहेब हे
बघू शकता मित्रांनो.
ऐका ना एकच मिनिट.
मला एक लाख एक लाख ऐंशी हजाराच्या खाली द्यायला को- अजिबात परवडत नाही.
ते माणसं तुमचे एक ऐंशी होणार नाही आणि त्यांचे एक चाळीस होणार नाही आपल्याला सर सगळं एक लाख एक्कावन्न हजाराच्या भावाने नाही नाही एक लाख एक्कावन्न हजाराच्या भावाने एक लाख एक्कावन्न हजाराचे नाही एक ते एक एक्केचाळीस म्हणत होते पण आपण काय म्हणतो आपण सारखा दोन्ही घरी आपण सारखा देवा लावणार आहे एक लाख पंचावन्न हजाराच्या भावाने सारखा मारा साती म्हशीचं
नाही साहेब नाही चल. नाही चल नाही करून घ्या करून घ्या नाही चेअरमन, व्यवस्थित करा दोन्ही घरी देवाला. पात्र
मारा.
बघू शकता मित्रांनो टोटल सात म्हशी
फक्त चेअरमन जीवा करता.
म्हशी पा अर्जुनराव म्हशी आणा इकडं
किती म्हशी आहेत चेअरमन साहेब?
सात म्हशी घ्या.
सात म्हशी खरेदी केल्यात
तुम्ही म्हशी सुद्धा बघता म्हशी म्हणजे एका गाडीत एकच म्हैस जाईन अशी म्हैस आहे. तिथं बाप विशेष नाही तर.
आज घोडेगाव बाजारातील टॉपची म्हैस टॉपची राणी आपल्या धुळे येथील शेतकरी अं, काय ना म्हणले दादा आपलं?
हे बघा दारा साहेब
Pradeep Warade Aditya dairy farm Jalgaon Khandesh चेअरमन साहेबांकडे आम्ही आलो, त्यांनी खात्रीशीर आम्हाला म्हशी घेऊन दिलेल्या आहेत, त्यांचे खूप आम्ही आभारी आहे.
जळ खानदेशवरून आलेले शेतकरी आहेत. किती म्हशी घेतल्या दादा?
सात म्हशी घेतल्या.
सात म्हशी घेतल्या. आता ही सगळं टॉपची राणी आपण ही केवढ्याला खरेदी केली आहे?
हे आम्ही एक लाख एकावन्न हजार.
एक लाख एक्कावन्न हजाराला खरेदी केली आहे. अं, तर अं, तुम्हाला कसं काय व्यवहार वगैरे कसं काय वाटला साहेबात
व्यवहार छान वाटला चेअरमन साहेबांचा.
म्हशी साहेब ह्या ह्या दोन म्हशी बघा अर्जुनराव ह्या दोन म्हशी आज अं,
हा
चेअरमन साहेबांचा व्यवहार एकदम छान वाटला आम्हाला.
हा हा. अं, तर
त्यांनी सगळ्या आम्हाला म्हशी करून दिल्या.
माल म्हणजे मालच त्यांना
तर चर्मन साहेब आज बाजार वगैरे कसं काय होता?
बाजार आज काय झालं, जवळजवळ दीड महिन्यापासून बाजार बंद होता इथला मार्केट कमिटीचं काम चालू होतं.
हा हा
आज मार्केट कमिटीचं काम पूर्ण झालं. जवळजवळ दीड महिन्यापासून बाजार बाहेर भरत होता आणि आज काम चालू झाल्यामुळे आज अं, सर्व व्यापाऱ्यांना शेतकऱ्यांना माहिती झालं. आज मार्केट कृषी उत्पन्न बाजार समितीचा पू- पूर्व जागेवर अं, बाजार चालू झाल्यामुळे बाहेरचा आज हैदराबाद अं, परत कर्नाटक सोलापूर सांगली सांगोला बाहेरच्या राज्यातलं अं, अं, बाहेरच्या राज्यातलं व्यतिरिक्त अं, सांगोला सोलापूर इकडलं पण गिऱ्हाईक आज खूप होत आणि त्याच्यामुळे आज बाजार थोडा दहा पाच हजारांनी झाला थोडा आज फास्ट झाला बाजार.
हा हा. फास्ट झाला.
आणि जवळजवळ आज पंच्याण्णव टक्के माल विकला गेला बाजार.
पंच्याण्णव टक्के बाल बाजारातला विकला
आता किती वाजले सरासरी टायमिंग झाला.
तीन वाजले तीन वाजल्यापासून बाजारात सगळा घेतलेला माल आहे. मालच काही शिल्लक नाही राहिला इतका आज बाजारने उच्चांक मोडला.
शिल्लक राहिलं नाही. तर
आणि हे जळगाव डेअरी त्यांचं स्वतःचं डेअरी आदित्य dairyfarm आहे.
आदित्य
त्यांच्याकडे ऑलरेडी पाहिलं शंभर म्हशी आहे पण त्यांनी आपल्या घोडेगावचं घोडेगावच्या बाजारचं नाव ऐकलं होतं, चेरमन डेअरी फार्मचं नाव ऐकलं.
हा
त्यांना माहिती आहे चेरमन डेअरी फार्मवर आज विश्वासाने माल मिळतो आणि सगळ्या गोष्टीची स्वतः चेअरमन साहेब असल्यामुळे जबाबदारी घेतात. आणि त्यांना हे पहा तुम्ही म्हशी सुद्धा इतक्या टॉपच्या म्हशी दिल्या त्यांना. त्यांनी म्हणजे त्यांना न सांगता आमच्या पद्धतीने आम्ही व्यापार केलाय.
मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला जर म्हशी खरेदी करायची असतील तर आपल्या चेरमन डेअरी फार्मवरती अवेलेबल होऊन जाते.
आणि बाजारात तुम्ही स- संपूर्ण बाजारचा व्हिडिओ घ्या आणि आमच्या म्हशींचा व्हिडिओ घ्या तुम्ही ह्या दोनच म्हशी तुम्ही एक बघा अशा एवढ्याला मोठ्याल्या म्हशी सुद्धा नाही हे बघा.
हा हा. म्हशींची quality एकच ना एकदम प्युअर क्वालिटीच्या मुर्रा क्वालिटीच्या म्हशी आज आदित्य डेअरी फार्मला खरेदी करून दिल्या चेअरमन साहेबांनी. तुम्ही म्हशी बघू शकता, एक नंबर क्वालिटीच्या चेअरमन साहेब, कॉन्टॅक्ट नंबर द्या.
ह्या ह्या दोन ह्या दोन म्हशी आपल्या स्वतःची चेरमन डेअरी फार्म.
हा हा हा.
आणि याच्या व्यतिरिक्त आपल्या चेरमन डेअरी फार्मचा माल अवेलेबल असतो. ब्याऐंशी झिरो आठ सत्तर वीस अठ्ठेचाळीस हा माझा मोबाईल नंबर आहे.
आणि ह्या बाकीच्या म्हशी त्यांच्या मित्रमंडळाकडून त्यांनी खरेदी करून दिलेल्या आहेत. आता आपल्या ज्या म्हशी होत्या बाकीच्या विकल्या गेल्या होत्या सकाळीच आणि दोन म्हशी चेरमन डेअरी फार्मवरती अवेलेबल होत्या. तर चेअरमन साहेब हे आपण खरेदी करून दिले त्यांना.
हो, ह्या ह्या आपल्याच मार्फत आपणच त्यांना दिले.
हा. या आपल्या शेतकऱ्याच्या म्हशी त्यां
अबा ते वेलेले आहे. अबा हिच्या खाली पारडी आहे.
हा हा
एकी खाली पारडी आहे.
संपूर्ण म्हशींचा व्यवहार झालेला आहे. अं, मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे जर तुम्हाला म्हशी खरेदी करायच्या असत्या तर तुम्ही घोडेगाव म्हैस बाजारात येऊन खरेदी.
गाडीवाला कुठे हा बा हिचं हिचं दोरी याला
याच्या गळ्यात
हे पहा, डोक्याच्या वर म्हैशी बर का अर्जुनराव.
म्हैस बघा मित्रांनो तुम्ही आज घोडेगाव म्हैस बाजारातून विक्री झालेली सर्व टॉपची म्हैस आहे.
एका गाडीत एकाच म्हैस.
म्हैस बघा तुम्ही एकदा व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या मोबाईलमध्ये सुद्धा बसत नाही एवढ्या मोठ्या मापाची म्हैस आहे. तुम्ही म्हशीची लांबी रुंदी आणि प्युअर जातीची आहे.
बाजारच्या राण्यातून या सात म्हशी सा- या सात वाघिणी साहेबांनी चालवल्या जळगाववरून.
जळगाव जळगाव साहेब नाव सांगा तुमचं.